नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण vibhajyatechya kasotya पाहत आहोत. मागील 2ची कसोटी, 3ची कसोटी आणि 4ची कसोटी आपण पाहिलेली आहे. सगळ्या कसोट्या एकत्र बनवल्या होत्या, परंतु खूप मोठा व्हिडिओ होतो म्हणून आपण फक्त एक एक कसोटी पाहत आहोत. सगळ्या कसोट्यांची लिंक, मागील 2ची, 3ची, 4च्या कसोटीची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन आणि पुढच्या सुद्धा कसोट्या ज्या आहेत 6ची, 7ची, 8ची, 9ची, 10ची, 11ची कसोटी, या कसोट्यांची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, 2, 3, 4ची कसोटी तुम्हाला समजली असेल, ती आवडली असेल तर नक्की लाईक करा. चला तर आता वळूया आपण आजच्या या 5च्या कसोटीकडे. आजची कोणती कसोटी आहे? 5ची कसोटी. काय आहे 5ची कसोटी? आता पुन्हा एकदा सांगतो, कसोटी म्हणजे काय किंवा त्या संख्येला 5ने निशेष भाग जातो की नाही हे कसं ओळखायचं. काय आहे कसोटी? संख्येतील अंकाच्या, एखादी संख्या दिलेली असते, त्या संख्येतील अंकाच्या एकक स्थानी 0 किंवा 5 यापैकी कोणताही एक अंक असेल तर त्या संख्येला 5ने निशेष भाग जातो. पहा, 2च्या कसोटीसारखीच 5ची पण कसोटी आहे. 2ची कसोटी काय होती की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 2 किंवा 4 किंवा 6 किंवा 8 यापैकी एक अंक असेल तर त्या संख्येला 2ने निशेष भाग जातो. तशीच 5ची पण कसोटी आहे. एखादी संख्या दिली आपल्याला, त्या संख्येला, आता उदाहरण पहा, 965 ही एक संख्या दिली आणि आपल्याला विचारलं की 965ला 5ने निशेष भाग जातो का, तर आपण पाहिल्याबरोबर सांगू शकतो, जातो की नाही सांगा? जातो. का बरं? कारण त्या संख्येच्या एकक स्थानाकडे बघायचं. एकक स्थानी किती आहे? आपल्याला किती पाहिजे? 0 किंवा 5, दोन्हीपैकी कोणताही एक अंक चालतो. म्हणजे इथं 5 आहे, म्हणजे 965 या संख्येला 5ने निशेष भाग जातो. निशेष म्हणजे पूर्ण भाग जातो, बाकी काही उरत नाही. बघूया आपण या संख्येला 5ने निशेष भाग जातो की नाही ते. आडवा भागाकार पद्धतीने दोघांनाही 5ने भाग घालायचा. 5 1 5. आता 5चा पाढा 9 येईपर्यंत म्हणा. 5 1 5, 5 2 10 मोठं होतं, 5 1 1चा भाग बसला. किती उरले हो इथं?
9 मधले 5 गेले, 4 उरले. किती उरले? किती झाले आता इथं पुढे? 46. उरलेले 4 आपण इथे लिहिलं, 46 झाले. 5चा पाढा 46 हे पण म्हणा, 5 नम 45. 46 मधले 45 गेले, किती उरले हो? 1 उरले. 1 उरलेला 1 पुढे लिहिला, किती झाले? 15. 5चा पाढा 15 आहे पण म्हणा, 5 ना 5 त्रिक 15. काही उरलं पुढे आणखीन? काही उरलं नाही. म्हणजे या भागाकार आला 193. म्हणजेच काय, तर या संख्येला 5 ने निशेष भाग गेलेला आहे. आता पुन्हा आणखीन एक उदाहरण पाहूया. एक मोठी संख्या घेऊ. पहा, कमीत कमी वेळामध्ये, छोट्या अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपण ही कसोटी समजून घेत आहोत. पहा, 9,65,640. किती? 9,65,000. कितीही मोठी संख्या असू द्या, आपल्याला पटकन या संख्येकडे पाहिल्याबरोबर सांगता येईल. आता या संख्येला 5 ने निशेष भाग जातो की नाही शुभम? जातो. का बरं जातो? कारण त्या संख्येच्या एकक स्थानाकडे जायचं. एकक स्थानी किती पाहिजे आपल्याला? 0 किंवा 5. आहे का? आहे. म्हणून या संख्येला 5 ने निशेष भाग जातो. विद्यार्थी मित्रांनो, हा भागाकार तुम्ही मला उभा आडव्या पद्धतीने करून दाखवा किंवा उभा करून दाखवा आणि त्याचं उत्तर कमेंटमध्ये याचं उत्तर मला तुम्ही टाका. ज्यांचं उत्तर बरोबर येईल त्यांचं अभिनंदन. आणि 5ची कसोटी समजली असेल, आवडली असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि इथून पुढची जी कसोटी आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेलच. आता आपण थांबूया.